हिंगोलीच्या कारेगावात माकडांनी अक्षरशः हैदोस घातलाय. 10 ते 12 जणांचा याच्यामध्ये माकडांनी चावा घेतलाय. छतावरील साहित्याचं सुद्धा ही माकडं नुकसान करतायत. संपूर्ण परिसरात दहशतीचं वातावरण या माकडांमुळे निर्माण झालेलं आहे.
एका दिवशी कोमल अशी कांदा चिराली पोहे करायला, पोहे करायला चिराली कांदा की आली या दारावाट घुसली, या दारावाट कोमल. मग तिनं धरला अर्धा किलोचा पोह्याचा पुडा की सगळा वडीत नेला, पार बाहेर काढला. 10-15 मुलाला डसली, पार सारखं डसायली. गड्याला काय करणार पण बाईला आणि लेकराला. मग आता इकून तिकून झालं तर आता रात्री मी काय केलं, टीव्ही पाहायले. कोमल म्हणले आई आपण खिचडी करू म्हणली, मी दुकानावर जाते तांदूळ आणते. मग म्हणलं जा. मी टीव्ही पाहिले की लगे आली की मला धरलं, मला बोखरलं बोखरलं. आता हाना येणार काय ना म्हणून मी भिले.